लोकमंगल फाउंडेशन आणि महाराष्ट्र राज्य परिषदेच्या संयुक्त विद्यमाने दहावी गुणवंत विद्यार्थी तसंच निवृत्त शिक्षकांचा सत्कार सोहळा शिवस्मारक इथं आयोजित करण्यात आला होता.
लोकमंगल फाउंडेशन आणि महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेच्या संयुक्त विद्यमाने दहावी गुणवंत विद्यार्थी आणि निवृत्त शिक्षकांचा सत्कार सोहळा शनिवारी शिवस्मारक इथं पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार सुभाष देशमुख, माजी शिक्षणाधिकारी सचिन जगताप, माजी प्रभारी कुलगुरू doctor Gautam Kamble, I A S परीक्षा उत्तीर्ण स्वाती राठोड यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमात एकूण सत्तावीस निवृत्त शिक्षक आणि एकशे सत्त्याऐंशी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी स्वाती राठोड यांनी त्यांना I A S परीक्षेत कसं यश मिळालं याविषयी आपले अनुभव विद्यार्थ्यांना सांगितले. प्रास्ताविक लोकमंगल फाउंडेशनचे संचालक तथा महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे संघटन मंत्री मारुती तोडकर यांनी केलं. आभार प्रदर्शन शिक्षक परिषदेचे शहर अध्यक्ष मोहन पाटील यांनी केलं. या कार्यक्रमाला लोकमंगल फाउंडेशनचे संचालक महेश नलावडे, शिक्षक परिषदेचे विभागीय अध्यक्ष सुरेश राठोड, विश्वनाथ कुलकर्णी, नवनाथ नाईकवाडी, बाळासाहेब शिंगाडे, परमेश्वर गायकवाड, अरविंद बिदरकोटे, बाबूराव माने, सोमनाथ राठोड, विठ्ठल लोहार यांची उपस्थिती होती.